नमस्कार, मी कवी Esvant Ghane आज आपणासमोर माझ्या वारांघुशी गावाची महती हे गीत सादर करणार आहे, जे की मी स्वतः तयार केलेले आहे आणि लिहिलेले आहे. कृपया आपणास विनंती आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावेत. 9 खंड पृथ्वी, 10 खंड काशी, 11वा खंड वारंघुशी, 11वा खंड वारंघुशी. ही वाणी भागोजीची, ही वाणी भागोजीची. अव लक्ष देऊनी ऐका महती माझ्या गावाची, माझ्या गावाची, माझ्या वारांघुशी गावाची. चहूबाजूच्या वनसंपदा गाव शिवाराची, चहूबाजूच्या वनसंपदा गाव शिवाराची. अकोले तालुक्यात गाव मोठे आहे वारंघुशी, अव आहे वारंघुशी. सभोवताली त्याच्या उंच डोंगराच्या राशी, सभोवताली त्याच्या उंच डोंगराच्या राशी. पलान 15 महाडोंगर आहेत उत्तरेशी, पलान 15 महाडोंगर आहेत उत्तरेशी. अवघड चढणीची वाट आहे शिळंद गडदीची, अवघड चढणीची वाट आहे शिळंद गडदीची. सिंधमाळी भूताळ मोडा कुंडाचा होळ नळवण्याशी, अव सिंधमाळी भूताळ मोडा कुंडाचा होळ नळवण्याशी. चादरीचा घाट साकड्याची नळी आहे उताराशी, चादरीचा घाट साकड्याची नळी आहे उताराशी. पंधार खांडी उधाळमाळी आडवळा तो उशाशी, पंधार खांडी उधाळमाळी आडवळा तो उशाशी. आगू कड्याची वाट वर खांडी करंड्याची, आगू कड्याची वाट वर खांडी करंड्याची. हिराचा घाट जांभूळदरा कळमजाई कोटमीची, हिराचा घाट जांभूळदरा कळमजाई कोटमीची. शिरचडी बोरमाळीची कटी गोंड पलानाची, शिरचडी बोरमाळीची कटी गोंड पलानाची. पांगार खांडी राळा राशी, ढोला गुगळा पूर्वेशी, ढोला गुगळा पूर्वेशी. धोंडीचा दरा सादाळमाळी, लेंडीचा कडा छोटी राशी, लेंडीचा कडा छोटी राशी. तरापाटी वाघ्याची नळी, माथा बोरवाडी कोरड्यांची, माथा बोरवाडी कोरड्यांची. कुंभारदरा दिवदरा चांभारमाळ वगारमाळी कडाळ्यांची, कुंभारदरा दिवदरा चांभारमाळ वगारमाळी कडाळ्यांची.
साखर खांडी पुढे गाव मानेरेची वेशी. अहो साखर खांडी पुढे गाव मानेरेची वेशी. रामकुंड गणधुबी हडकी गोटणीचा माळ धरणासी. रामकुंड गणधुबी हडकी गोटणीचा माळ धरणासी. पातळीचा तळा रंडवणी जळकुंड कृष्णावंती दक्षिणेशी. पातळीचा तळा रंडवणी जळकुंड कृष्णावंती दक्षिणेशी. जुना नवा फाटा जोडतो शेंडीची चोंडीशी. जुना नवा फाटा जोडतो शेंडीची चोंडीशी. घोटी कोल्हार वाकी मार्ग जातो राजुराशी. अव घोटी कोल्हार वाकी मार्ग जातो राजुराशी. पेनशत बारी शिखर कळसुबाई घोटी पश्चिमेशी. पेनशत बारी शिखर कळसुबाई घोटी पश्चिमेशी. हद्द संपते नगर जिल्ह्याची पुढे नाशिकची वेशी. अव हद्द संपते नगर जिल्ह्याची पुढे नाशिकची वेशी. पुढे सांगतो अजून ऐका खास माहिती गावाची. पुढे सांगतो अजून ऐका खास माहिती गावाची. मांडवकडा डावखांडी बोडकी पंधऱ्याच्या पायथ्याशी. मांडवकडा डावखांडी बोडकी पंधाऱ्याच्या पायथ्याशी. माळेची खांडी सोनार खांडमध्ये वाडी भैरोबाची. माळेची खांडी सोनार खांडमध्ये वाडी भैरोबाची. वडाचा नाकाड हिरडीचा माथा बोंडार माळ दोदानीशी. वडाचा नाकाड हिरडीचा माथा बोंडाळ माळ दोदानीशी. कोकीचा कडा मुंजाचा वहळ आहे पश्चिमेशी. कोकीचा कडा न मुंजाचा वहळ आहे पश्चिमेशी. मोठी दुबाडी फलाटाचा रस्ता आहे उत्तरेशी. मोठी दुबाडी फलाटाचा रस्ता आहे उत्तरेशी. डांगर भवार खामकरा आळी तिच्या पायथ्याशी. डांगर भवार खामकरा आळी तिच्या पायथ्याशी. पाटलाचा बांध भातवडा उंबर वीरगाव चोंडी पूर्वेशी. पाटलाचा बांध भातवडा उंबार विहीरगाव चोंडी पूर्वेशी. जगदंबा मंदिर बुद्ध विहार खालच्या आळीशी. जगदंबा मंदिर बुद्ध विहार खालच्या आळीशी. आडाची विहीर वाण्याचा मारुती मधल्या आळीशी. आडाची विहीर वाण्याचा मारुती मधल्या आळीशी. वाण्याचा दुकान पाटलाचा वाडा वास्तू गणपत पाटलाची. वाण्याचा दुकान पाटलाचा वाडा वास्तू गणपत पाटलाची. पांढरीचा मारुती मोठा देव अन थडगी पूर्वजांची. पांढरीचा मारुती आणि मोठा देव थडगी पूर्वजांची. अंगणवाडी ग्रामपंचायत वास्तू सांस्कृतिक भवनाची. अंगणवाडी ग्रामपंचायत वास्तू सांस्कृतिक भवनाची. पशु दवाखाना आरोग्य केंद्र, अहो पशु दवाखाना आरोग्य केंद्र, सुविधा लाईट पाण्याची, सुविधा लाईट पाण्याची. पोस्ट कार्यालय प्राथमिक शाळा गाव प्रवेशाशी. पोस्ट कार्यालय प्राथमिक शाळा गाव प्रवेशाशी. इंद्र देवी अंबिका विठोबा रुक्माई मंदिरवरच्या आळीशी. देवी अंबिका विठोबा रुक्माई मंदिरवरच्या आळीशी. रामजी बुवा आहे टेकडीवर, मर्याई त्याच्या पायथ्याशी. रामजी बुवा आहे टेकडीवर, मर्याई त्याच्या पायथ्याशी. इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय फाटुकवाडीशी. अव इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालय फाटुकवाडीशी. पांडवकालीन महादेव मंदिर आहे शंकरवाडीशी. पांडवकालीन महादेव मंदिर आहे शंकरवाडीशी. जुना जुना पांढरीचा मोठा देव आहे दक्षिणेशी. जुना पांढरीचा मोठा देव आहे दक्षिणेशी. मार्गशीर्ष पौर्णिमेस जत्रा भरते मर्याई मातेशी. मार्गशीर्ष पौर्णिमेस जत्रा भरते मर्याई मातेची. हरिनाम सप्ताह बोडा आखाडी गंमत तमाशांची. हरिनाम सप्ताह बोडा आखाडी गंमत तमाशांची. कला परंपरा सादर होते प्रत्येक आळीची. कला परंपरा सादर होते प्रत्येक आळीची. सामाजिक उत्सव राष्ट्रीय सण जयंती महापुरुषांची. सामाजिक उत्सव राष्ट्रीय सण जयंती महापुरुषांची. एकजुटीची प्रचिती येते सर्व समाजाची. एकजुटीची प्रचिती येते सर्व समाजाची. गातो अशी ख्याती माझ्या वारंघुशी गावाची. गातो अशी ख्याती माझ्या वारांघुशी गावाची. Esvant Ghane कवी कोळी महादेवादिवासी. Esvant Ghane कवी कोळी महादेवादिवासी. धन्यवाद.